तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
गंगाखेडमध्ये आंदोलनकर्त्यांनी पेट्रोल अंगावर ओतून आत्महत्येचा प्रयत्न केला. सकल धनगर समाजाचे आरक्षण आंदोलनात हा प्रकार घडला. धनगर समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी गंगाखेडच्या परळी नाक्यावर रास्ता रोको आंदोलन करणाऱ्या आंदोलनकर्त्यांपैकी एकाने बुधवारी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अंगावर पेट्रोल ओतून आत्महत्येचा प्रयत्न केला. आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत रास्ता रोको सुरू केला. त्यामुळे या नाक्यावरील वाहतूक ठप्प झाली होती. यावेळी सुरेश बंडगर या आंदोलनकर्त्याने अंगावर पेट्रोल ओतून घेतले, तेव्हा पोलिसांनी या आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले. पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, पोलीस उपनिरीक्षक व्यंकट गंगलवार यांच्यासह अन्य कर्मचाऱ्यांनी या आंदोलनकर्त्याला ताब्यात घेऊन रुग्णालयात दाखल केले. या दरम्यान आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. परभणी जिल्ह्यातील जिंतूर, परभणी, सेलू, पेडगाव, मानवत, सोनपेठ आदी ठिकाणी जोरदार आंदोलन करण्यात आले.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.